आम्ही गणेश पूजा करतो किंवा गणपतीची चतुर्थी, गणेश चतुर्थी साजरी करतो भाद्रपद मासामध्ये. या गणपतीच्या उत्सवामध्ये सगळा निसर्ग तिथे आम्ही पूजतो. माती आणून पूजतो, मातीची मूर्ती गणपती तयार करतो. सगळ्या निसर्गातल्या सगळ्या घटकांना सोबत घेऊन त्यांच्या सगळ्या वृक्ष असतील, वनस्पती असतील, जे जे काही निसर्गामध्ये आहे ते सगळे आम्ही गणपतीला अर्पण करतो. आणि अशा प्रकारे आम्ही गणेश चतुर्थी साजरी करतो. या गणेश चतुर्थीच्या उत्सवामध्ये निसर्ग आहे. आमचा निसर्ग जो आहे, आमची जी एरिया आहे, जो भाग, भूभाग आम्ही आमच्या ताब्यात ठेवलेला आहे तो पवित्र ठेवला पाहिजे. त्यानंतर आमच्या आजूबाजूला झाडं पेडं असली पाहिजेत. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ऋषीमुनींनी आम्हा तुम्हा सर्वांच्या जीवनामध्ये अशा पेरलेल्या आहेत की त्याला तोड नाही आहे. हा इतका मोठा विचार ऋषीमुनींचा तुमच्या आमच्या सर्वांच्या जीवनामध्ये आहे, पण आम्हाला आज त्याचं महत्त्व जे आहे ते माहीत नाही. जे जे आम्ही सगळेजण जे देवदेवता म्हणून मानतो त्या सगळ्या देवदेवता निसर्गातीलच आहेत. निसर्गाचा एक भूभाग आहे, निसर्गाचा घटक आहे आणि हेच आम्हाला ऋषीमुनी सांगू पाहत.